बेलापूरमधील शहाबाज अग्रोळी गावातील उड्डाणपुलाखाली पहाटे चार वाजण्याच्या सुमारास एका थरारक हाणामारीत एका व्यक्तीचा मृत्यू झाला. हल्लेखोराने पीडित व्यक्तीच्या डोक्यात दगड घालून त्याला ठार केले. विशेष म्हणजे पोलिसांच्या समोरच हल्लेखोराने पुन्हा पुन्हा हल्ल्याचा प्रयत्न केल्याने परिसरात तणाव निर्माण झाला होता. या घटनेचा थरारक व्हिडिओ समोर आला असून त्यात हल्लेखोराच्या क्रूर कृत्याची भयावहता दिसून येते. घटनेनंतर सीबीडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतले असले तरी मारहाणीमागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही.
स्टेशन हद्दीमध्ये अ, दिनांक आठ जून रोजी आज पहाटे साडेतीन ते चार वाजल्याच्या सुमारास शहाबाज अ, बेलापूर अ, ब्रिजच्या खाली फुटपाथवर अ, प्रकाश लोखंडे ही व्यक्ती फुटपाथवर झोपलेली असताना अभिषेक सिंग या अ, व्यक्तीने त्यांच्या अ, डोक्यामध्ये दगड घालून त्यांचा अ, हत्या केली होती. अशी बातमी अ, पोलीस स्टेशनला मिळताच आपले पी एस आय जाधव आणि बीट मार्शल त्या ठिकाणी रवाना झाले होते आणि त्या ठिकाणी आरोपी अ, संतप्त जमावाच्या ताब्यात होता. संतप्त जमावाने त्याला थोडीफार मारहाण केली होती, पण आपले पोलीस पथक त्या ठिकाणी तात्काळ दाख अ, दख- अ, दाखल झाल्यामुळे आरोपीस आपण ताब्यात घेतलेले आहे आणि या संदर्भात सीबीडी पोलीस स्टेशन येथे दोनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस असा गुन्हा दा दाखल केलेला आहे. आरोपीस अ, पुढील उपचाराकरिता जे जे हॉस्पिटल येथे रवाना करण्यात आलेले आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.